आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व
मुख्यमंत्रीपदासाठी कोणाला मिळणार संधी? आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री चेहरा कोण होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. तर काही दिवसापूर्वी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्यात यावा असे म्हटले होते. अर्थात उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा अशी त्यांची भूमिका होती. 2019मध्ये मविआने उद्धव यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली होती आणि उद्धव यांनी देखील जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली होती. तर दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नावाची देखील मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यासाठी चर्चा होत आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षाला 13 खासदार देणारे पटोले यांना आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून रिटर्न गिफ्ट मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. राज्याच्या राजकारणात आज देखील ज्येष्ठ नेते शरद पवारच किंग असल्याचं लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. त्यामुळे त्यांच्यासाठी विधानसभा निवडणूक काही नवीन नाही. यावेळी देखील पवार जास्तीत जास्त जागा जिंकून पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार हे मात्र निश्चित आहे. आणि यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंत पाटील यांना मुख्यमंत्रीपदासाठी संधी मिळू शकते.
मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.